बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री प्रकाश नावलकर लिखित कथा म्हवू. आठवण मग ती कुणाची का असे ना, तिला एक वेगळा सुगंध असतो. तो सुगंध त्या आठवणीच्या हिंदोळ्यावर सतत दरवळत राहतो. ती आठवण मग एखाद्या घटनेची असेल, एखाद्या न इसरता येणाऱ्या मैत्रमैत्रिणीची असेल, आपल्या पाळीव प्राण्यांची असेल किंवा आपल्या आईवडिलांची, नाहीतर पत्नी मुलाबाळांची असेल. शेवटी ती आठवणच ना. आठवण आली की मनाचे सरोवर हेलावून जाते आणि तिच्यासोबत येतात त्या साऱ्या भूतकाळात घडून गेलेले काही चांगले, काही वाईट, तर काही न मनाला पटण्यासारखे यादगार अनुभव. मग आपण त्याच आठवणीवर स्वार होतो आणि स्वच्छंदपणे बागडतो. अशीच एक आठवण आज मी तुम्हाला सांगणार आहे. शंकर्या आणि परश्या. एकदा अशीच संध्याकाळच्या वेळेला ही दोघंजण कट्ट्यावर बसली होती. त्यांचं आपसात काहीतरी बोलणं चाललं होतं. तवर त्यांना गल्लीतनं संवादाची मसरं येताना दिसली. त्यातल्या बारक्या रेडकाच्या पायाला कसला तरी दगड लागून जखम झाल्यासारखं दिसत होतं. शंकर्याची नजर म्हणजे अगदी घारीसारखी. तो चट दिशी कट्ट्यावरनं खाली आला आणि संवादाला म्हणाला, संवादा काय गा येरवाळ आलास की मसरं घेऊन? होय, धाराची म्हस हाय, म्हटलं लवकरच जावं घरला. ते न हो संवादा, रेडकाला काय लागलंय काही? नाही बा, कुठं काय लागले दवा? अगा बघ की जरा डोळं उघडून केवढं लागले नव. बारक्या काळजीत बोलला. तसं संवादानं बघितलं तर तो बी बुचकाळ्यात पडला. तवर सवताचा म्हातूमामा हातात किटली घेऊन आणि तोंडात विठ्ठलाचं नामस्मरण करीत घराकडे चालला होता. संवादाला बघून तो बी थांबला आणि बघायला लागला. तसा चटकन म्हणाला, अरे या रेडकाला मधमाशा चावल्यात. म्हादूमामा असं बोलल्याबरोबर संवादा म्हणाला, वय वय, दुपारी पटाराला आग्यामहू उठलं होतं, पळता भुई थोडी झाली बाबा, त्यातच माझं रेडकू गावलं असेल बघा.
त्यावर जरा टिक्क्याचा पाला चोळून लावा आणि घरात गेल्यावर वाईस खोबऱ्याला तेल लावा, म्हणजे मऊ पडेल ती जखम.
असं बोलणं झाल्यावर संवादानं महादूमामा घराकडे गेलं.
इकडं परशाच्या डोक्यात काहीतरी दुसरं
चाललं होतं. तो विचार करत होता, उद्या शनिवार आहे, शाळा बी लवकर सुटणार, मग आपण वड्यावरच्या करंजीवर म्हवू काढलं तर. त्याचा असा विचार चालू असतानाच तवर शंकर्यामध्येच बोलला,
ए परशा, कसला विचार करायलायस मर्दा? अरे बस बस, तुला सांगतो.
असं म्हणत परशानं शंकर्याला त्याच्या मनातला विचार सांगितला. तसा गडी खुश झाला.
मग चल तर कामाला लागूया.
असं म्हणत दोघं बी उठलीत. घरून धार लावलेलं मोठं खुरपं, एक जर्मनचं भुगुन, अंगात घालायला मोठं ढगळा शर्ट, एखादी बी मधमाशी तोंडाला नाही तर डोळ्या बिळ्याला चावू नये म्हणून संरक्षणासाठी डोईवर घालायला पिशवी आणि पायात चांगलं गमबूट असं सारं सामान त्याने घेतलं. जसं काय गडी रणांगणात युद्धाला चालल्यात. शनिवारी सकाळची शाळा एक तास अगोदर सुटली होती, कारण तालुक्याचा कोणतरी पुढारी गचाकला होता म्हणा. दोघांनी बी घरात आल्या आल्या भाजी भाकरी खाल्ली आणि कुणालाच न सांगता स्वारी वड्यावरच्या करंजीवरचं म्हवू काढायला निघाली. करंजीवरच्या म्हवाचं निरीक्षण करते येळी शंकर्याला परसाकडला आल्यागत झाला.
परशा, जरा जाऊन येतो र.
असं म्हणत शंकर्यानं खळ्यावरच्या खोपीतलं टमरेल घेतलं आणि तो निघाला. त्याला बघून परशा म्हणाला,
कुठं रे चाललास? सुकाळीच्या तुला काय महू बघून परसाकडला आलं काय रे?
असं म्हणून परशा जोर जोरानं हसायला लागला. शंकर्या येई तोपर्यंत परशानं आणलेला ड्रेस अंगावर चढवला. एका हातात खुरप आणि दुसऱ्या हातानं अंदाज घेत तो झाडावर स्वार झाला. शंकर्यानं बी लगबगीनं कपडे घातली. खळ्यावरच्या हेरीवरची मोटर चालू होती. शंकर्यानं तिथनं बाटलीभर पाणी आणलं आणि दोघांनी बी पाणी पिऊन घेतलं. परशा झाडावरतीच होता. तो तिथूनच सांगायला लागला,
शंकर्या, महू दांडगा आहे का? वय खरं, सांभाळून काढ बाबा. काढतो रे लेका, अपशकुनी काय बोलू नकोस. नाही नाही, काढ काढ तू. तू तयार हो. वय वय, हाय की मी तयार. भोगुन्यात पोळी पडली की झाकण लाव बघ. बर बर.
परशानं डाव्या हातात म्हवू बसलेली फांदी धरली आणि उजव्या हातानं धार लावल्या खुरप्यानं सापदिशी वार केला. त्याचा वार इतक्या मोठ्यानं बसला होता की फांदी जाग्यावर खाली पडली. शंकर्यानं धरल्या भगुन्यावर फांदीचा दणका इतक्या जोरानं बसला की भगुना हातातनं कुठल्या कुठं उडून गेलं. म्हवू तर भगुन्यात पडलंच नाही, खरं माशा मात्र चौताळ्या. परशाला आणि शंकर्याला आता चक्रव्यूहात अडकल्यावानी झालं. ते जिकडं जातील तिकडं माशा येत होत्या. त्यांच्या अंगातला अंगरखा कधीच खाली पडला होता. तर कधी सहसा गंबूट घालून चालायची सवय नसल्या परशाच्या पायातनं ते बूट बी कवाच निघून गेलं होतं. त्या दोघांच्या चुकीचा त्रास शेतात काम करणाऱ्या इतर माणसांना सुद्धा सहन करावा लागला. मधमाशांची टोळी डोईवरून काय केल्या जात नव्हती. परशानं कशाचीच पर्वा न करता सरळ विहिरीत उडी घेतली, तर शंकर्यानं वळीचा सहारा घेतला आणि पिंजऱ्यात जाऊन लपला. पाण्यात असणाऱ्या परशाच्या डोक्यावर माशा अजून फिरतच होत्या. आणि का नाही फिरणार? फुलावर बसून कण कण गोळा केलेलं परागकण असं कुणीही येऊन तोंडाचा घास घेतला तर कोण गप्प बसल हो? काही वेळानं सगळं शांत झालं आणि परशा पाण्याबाहेर आला. तसं त्याला बैलगाडीतून सरकारी दवाखान्यात घेऊन गेले. इकडं शंकराच्या शरीराची दशा तर काही वेगळीच झाली होती. तो भोपळ्यासारखा सुजला होता. त्याचं डोळं कुठचं आणि गाल कोणतं हे वळखायला बी येत नव्हतं. 4-8 दिवसांनी शाळेत आल्यावर शिक्षकांनी त्यांना विचारलं, का रे परत कधी काढशील का म्हणू? नाही हो सर, परत कधी तिकडे बघणार बी नाही आम्ही, असं म्हणत दोघंही वर्गात गेले. शिक्षकांनी वर्गात आपण दुसऱ्याच्या कमाईचं खाल्लं तर काय परिणाम होतो हे मुलांना या दोघांचं उदाहरण देऊन समजावून सांगितलं. इथून पुढे आपण बी मधमाशीसारखं स्वतः झिजायचं, आपलं अन्नधान्य आपणच कमवायचं आणि कोण जर आपल्या कमाईचं खायला किंवा लुबाडायला आला तर या मधमाशांसारखंच जसंच्या तसं उत्तर बी द्यायचं, हा बोध शिकवला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.